ADARSH MAHARASHTRA NEWS चॅनलचा मी आभारी आहे. गुंडिलेजी हे चॅनल चालवतात. नेहमीच महाविद्यालयामध्ये त्यांचं योगदान असतं. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं ते कौतुक करतात. आमच्या महाविद्यालयाची साक्षी लोढा, दिवाळी आलेली आहे आणि साक्षी लोढानं हे पहा महाविद्यालयाला ही दिव्यांची भेट दिलेली आहे. आमचे विद्यार्थी निरनिराळ्या क्षेत्रामध्ये काम करतात. हे हिच्या दिव्यानं हे महाविद्यालय उजळून निघाल्याशिवाय राहणार नाही. साक्षी लोढा पुण्यामध्ये स्टॉल आज घालत आहे, त्या स्टॉलला आम्ही निश्चितच भेट देऊया. संतोषी एलकडवार एक नावाची एक मुलगी आहे, जे कपड्याच्या क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी ज्यांनी घेतली आहे द्वारकादासजी, त्याची जाहिरात ती करते. आनंद आहे महाविद्यालयाला, तिचंही मी कौतुक करतो. मजगे निवेदिता महाविद्यालयामध्ये एक गुणवंत विद्यार्थिनी आहे, तिचंही मला कौतुक करावं असं वाटतं. काल आमची डॉक्टर APJ Kalam साहेबांची जयंती झाली. भाग्य महाविद्यालयाचं, महाविद्यालयाची माजी विद्यार्थी नागेश इप्पर आज साऊथ कोरियामध्ये काम करतात शास्त्रज्ञ म्हणून. त्यांचेच बंधू मंगेश इप्पर आयर्लंडमध्ये काम करतात. त्या बंधूंनी आमच्या विद्यार्थ्यांना डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनावर कसं बनलं पाहिजे, कशा वाटा शोधल्या पाहिजे यावर सुंदर असं स्पीच दिलेलं आहे. असे गुणवंत महाविद्यालय दिवाळीमध्ये भेट देत आहेत. या सर्वांचं कौतुक आणि सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना, समाजातील सर्व नागरिकांना, अहमदपूर वासियांना मी महात्मा गांधी महाविद्यालय आणि विचार विकास मंडळ यांच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण हातात हात घालून काम करूया आणि ही शैक्षणिक महाविद्यालयाची परंपरा पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद. नमस्कार.